नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हे बघा आपल्या पक्ष्यांना आज छत्तीसावा दिवस आहे. आपल्या पक्ष्यांची साईज जवळपास बावीस तेवीसची झालेली आहे. अजून एक आठ दहा दिवसामध्ये आपली लिफ्टिंग होईल. पक्षी अतिशय फ्रेश आहे, मनमोकळा बसत आहे. तर आपण बघू शकता अशा पद्धतीने पक्ष्यांचं अतिशय व्यवस्थित खाणंपिणं सुरू आहे. आज पक्ष्यांना अद्रक आणि लसूणचा हळद टाकून एक ड्रिंकर डोस दिला, त्यामुळे पक्षी अतिशय मस्तपणे पाणी पित आहे. आपण सकाळी सकाळी खान खाद्याचे भांडे भरून देत असतो. तर हे बघा, एक काळा पक्षी दिसतंय. अशा पद्धतीने मस्त छान असं नियोजन आहे आपलं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.